आपली चूक नसताना आपल्याला जेव्हा चुकीचं ठरवलं जातं तेव्हा नेमकं काय करावं? आपण स्वतःला सिद्ध करू शकत नसलो की आपल्याला खूप मनस्ताप सहन करावा लागतो. आपली चूक नसते, मात्र आपण स्वतःला सिद्ध करू शकत नाही. कधी कधी असा अनुभव तुम्हाला देखील आला असेल. आपली चूक तर नसते, पण परिस्थिती अशी असते ना की आपण मात्र दोषी ठरतो. समोरचा कितीही चुकीचा असला तरी लोकांना सत्य समजावणं खूप अशक्य होतं आणि लोक मात्र चुकीच्या गोष्टींचा सहारा होतात, त्यांना समजावणं अशक्य होतं. आणि त्याहून अधिक मोठं दुःख म्हणजे आपण स्वतःला सिद्धच करू शकत नाही की आपण खरे आहोत म्हणून. मित्रांनो, ही परिस्थिती आयुष्यात प्रत्येकालाच कधी ना कधी भोगावी लागते. पहा, कधीतरी तुम्हीही खरे असताना तुम्ही स्वतःला सिद्ध करू शकले नसाल, पण इथेच तर खरी कसोटी असते आपल्या जीवनाची, आपली मानसिक ताकद पडताळून पाहण्याची, आपला आत्मविश्वास आणि आपली सहनशीलता वाढवण्याची. मग यावर समस्या नेमक्या कशा असतात त्या आपण पाहणार आहोत. जेव्हा आपल्याला खोटे आरोप होतात तेव्हा आपल्याला चुकीचं ठरवतात, तेव्हा पहिली प्रतिक्रिया म्हणजे आपल्याला राग येतो, संताप होतो, खूप दुःख होतं, आपण खूप तडफडतो. पण खरी समस्या इथेच असते की आपल्याला ऐकून घेणारं मात्र कोणीच नसतं. त्यावेळेस खूप त्रास होतो, त्रागा होतो. लोक पटकन ऐकतात, विश्वास ठेवतात, मात्र खोट्याचं बरं का. आणि आपली प्रतिमा एका क्षणात मात्र खराब होऊन जाते आणि आपण स्वतःला सिद्ध करू शकत नाही. या विवंचनेत स्वतःलाच आपण त्रास करून घेतो. या क्षणी खरं तर दोन गोष्टी घडतात. आपण स्वतःवरचाच विश्वास गमावतो. अशा वेळी आपण स्वतःवरचा विश्वास गमवायचा नसतो, पण आपण सर्वप्रथम काय करतो, स्वतःवरचा विश्वासच गमावून बसतो. पुढची म्हणजे दुसरी गोष्ट, आपण इतरांच्या मतांमध्ये अडकून बसतो. तो तसा का बोलला, हा असा का बोलला, त्याने माझ्यावर असे आरोप का केले, या इतरांच्या मताचा विचार करत आपण बसतो. याच्या उपायांवरती आपल्याला नक्कीच भर द्यावी लागेल. मग स्वतःला यातून कसं सावरायचं हे देखील पाहता आलं पाहिजे. मग प्रश्न उभा राहतो की अशा वेळी नेमकं काय करावं? मग पहिलं पाऊल म्हणजे शांत राहा. रागाच्या भरात दिलेले स्पष्टीकरण कोणालाच पटत नाही, उलट आपणच जास्त चुकीचे भासतो. खरं आहे बरं का हे. दुसरं पाऊल म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवा. लोकांना पटवता आलं नाही म्हणून आपण चुकीचे होत नाही. सत्याला सिद्ध करायला वेळ नक्कीच लागतो, पण खोटं फार काळ टिकतही नाही, हे देखील आपल्याला समजलं पाहिजे. तिसरं पाऊल म्हणजे कृतीतून उत्तर देता आलं पाहिजे. कृतीतून उत्तर द्या. शब्दांपेक्षा कृती जास्त बोलते नेहमी. लोक काहीही बोलत, तुमचं काम, तुमचं चारित्र्य, तुमचं वर्तन हेच तर तुमचं खरं उत्तर आहे. त्यासाठी तुम्हाला कोणत्याही स्पष्टीकरणाची गरज नाही. बऱ्याचदा खोट्याच्या सहारे जगणारे लोक फार काळ स्वतःचं अस्तित्व टिकू शकत नाहीत.
वास्तववादी उदाहरण पहा. शिवाजी महाराजांनी देखील इतिहासात कित्येकदा खोटे आरोप केले त्यांच्यावरती, शिवाजी महाराजांवरती, पण त्यांनी कधी स्वतःचं मोठं स्पष्टीकरण दिलं नाही. त्यांची कृतीच त्यांचं उत्तर देऊन गेली. महात्मा गांधी देखील सुरुवातीला भ्रमिष्ट, वेडे म्हणणारे देखील ठरले. त्यांनी सत्याग्रहाच्या शक्तीने त्यांची जगाला स्वतःचं कर्तृत्व दाखवून दिलं. सत्य कधीही हरत नाही. तुम्ही आयुष्यात हा अनुभव नक्कीच कधी ना कधी घेतला असेल. शाळेत, ऑफिसमध्ये, नात्यांमध्ये आपण चुकीचे काही केलेच नाही तरी आपल्याला दोष दिला जातो. पण वेळ जसजसं गेला ना की लोकांना खरं कोण होतं हे नक्कीच समजतं बरं का. यातून शिकण्यासारखं मात्र एक आहे, सत्य हे लपून राहतं पण नष्ट होत नाही. ते फार काळ लपू शकत नाही. ते कधी ना कधी जगासमोर, स्वतःसमोर, इतरांसमोर, जरी ते जगासमोर सिद्ध होऊ शकलं नाही तरी ते तुमच्या स्वतःला माहीत असतं. त्यामुळे आपल्या मनाला मिळणारी मनशांती ही त्याहून अधिक असते. स्वतःला आतून मजबूत बनवण्याचे मार्ग यातून आपल्याला शिकता आले पाहिजे. जेव्हा लोक चुकीचे ठरवतात तेव्हा स्वतःला मजबूत करणं देखील आवश्यक आहे. डायरी लिहा. जेव्हा लोक आपल्याला स्वतःला चुकीचे ठरवतात तेव्हा स्वतःमध्ये स्वतःचं कर्तृत्व, स्वतःचं खरेपण डायरीत लिहा. तुम्ही खरे आहात हे स्वतःलाच लिहून ठेवा, स्वतःलाच सांगा. जवळच्या विश्वासू व्यक्तीशी बोला. ज्याला तुम्ही ओळखता तोच तुमचं खरं ओळखेल आणि ऐकून देखील घेईल. सकारात्मक कामात मन गुंतवा. जे आवडतं ते करा. अभ्यास, काम, कला, व्यायाम हे सर्व तुम्हाला आतून बळ देतात. जेव्हा आपल्याला स्वतःला स्वतःला आठवा, लोकांचं मत हे अंतिम सत्य नसतं हे नेहमी लक्षात ठेवा. लोकांच्या मताचा विचार करत बसू नका. सत्य लोकांसमोर मांडता आलं नाही म्हणून निराश होऊन राहायचं नाही, आयुष्य मागे सोडायचं नाही. तुमचं आयुष्य सिद्ध करणं ही तर सर्वात मोठी जिंकण्याची आपली लढाई असते आणि ती लढाई आपल्याला जिंकता आली पाहिजे. आपल्याला यातून संदेश देखील असाच मिळतो की आपली चूक नसताना देखील दोषारोप सहन करावा लागतो, तो आपल्याला सहन करावा लागतो. हे आयुष्य वास्तव आहे. खरी ताकद तर हीच आहे ना, आपण स्वतःशी प्रामाणिक राहणं. आपल्याला माहिती आहे आपण स्वतःशी किती प्रामाणिक आहोत ते. वेळेला थांबून देणं, ती जी वेळ चुकीची आपल्या जीवनामध्ये आली आहे, ज्यावेळेस आपण स्वतःला सिद्ध करू शकत नाही अशा वेळी त्या वेळेला थांबून देणं तिथेच आणि कृतीतून जगाला उत्तर देणं. आपण मात्र आपलं सत्कर्म, कर्तृत्व हे करत राहणं आणि त्यातून आपलं कृती जगाला सिद्ध करणं हेच तर खरं कधीच हरत नाही याची तर ताकद आहे. फक्त थोडं संयम ठेवा, विश्वास ठेवा आणि स्वतःला सिद्ध करण्याची जबाबदारी ही शब्दांवर न टाकता आयुष्यावर, कर्तृत्वावर टाका. कारण सत्याला आवाजाची गरज कधीच नसते, ते स्वतःच बोलतं, पण त्यासाठी कर्तृत्वाची त्याला जोड असावी लागते आणि हे कर्तृत्व मात्र आपण स्वतःच सिद्ध करावं लागतं.
तुम्हाला कधी असा अनुभव आला आहे का की आपली चूक नसतेच पण आपण मात्र दोषी ठरतो आणि त्यातच आपण गुरफटून बसतो? समोरचं सत्य लोक मान्यच करत नाही, आपण मात्र मनस्ताप करतो आणि आपण कितीही प्रयत्न केला तरी स्वतःला मात्र सिद्धच करू शकत नाही. मग अशा वेळी आपण पुराव्यांच्या मागे धावायचं का? अशा वेळी मनात प्रश्न उभा राहतो की मी चुकीचा नाही हे मी कसं सिद्ध करू? हे सिद्ध न करता देखील आपण जगू शकतो हे स्वतःला आधी सांगा. मित्रांनो, हाच तर आजच्या या व्हिडिओचा मेन मुख्य असा प्रश्न आहे जो आपण सोडवणार आहेत. बऱ्याचदा आपण चुकीचे नसताना चुकीचे ठरवले जातो, आपण ते सोडवण्याचा प्रयत्न करतो. लोकांची सर्वात मोठी कमजोरी म्हणजे ते पटकन निष्कर्ष काढतात. त्यांच्यासाठी सत्य महत्त्वाचं नसतं, अफवा महत्त्वाच्या असतात. ऑफिसमध्ये एखादं काम फेल झालं तर लगेच तुमच्यावर आरोप केला जातो. नात्यांमध्ये देखील संवाद न झाल्यामुळे चुकीचं समजलं जातं. समाजात कुणीतरी काही ऐकलं आणि लोकांमध्ये चर्चा सुरू झाली की तेच खरं मानलं जातं. अशा वेळेस तुमच्यासमोर दोन पर्याय असतात. एक म्हणजे वेळ वाया घालून प्रत्येकाला पटवून देत बसा किंवा शांत राहून तुमच्या आयुष्यातलं सत्य हे तुमच्या कृतीतून दाखवा. मग यातला कोणता योग्य पर्याय तुम्हाला निवडायचा हे तुमचं तुम्ही ठरवा. स्वतःचा वेळ हा असा व्यर्थ वाया घालवणं हे कितपत योग्य आहे? त्यासाठी शांत राहून आयुष्यामध्ये पुढे जाणं हेच तर योग्य ठरेल असं मला वाटतं. तुमचंही ओपिनियन तुम्ही स्वतः ह्याच्या या व्हिडिओमध्ये देऊ शकता. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही लिहू शकता की इतरांमध्ये निगेटिव्ह गोष्टींमध्ये, नकारात्मक गोष्टींमध्ये स्वतःचा वेळ व्यर्थ वाया घालवायचा की पॉझिटिव्ह दिशेने आपलं कार्य सत्कर्मी लावून आपल्या जीवनामध्ये आनंद भरायचा, हे आपण आपलं प्रत्येकाला ठरवता आलं पाहिजे. जीवनामध्ये नकारात्मक लोक नेहमीच आपल्याला भेटत असतात आणि बऱ्याचदा आपणच खरे आहोत हे माहीत असणारे लोक देखील आपल्याला खोटं ठरवायला मात्र टपलेलेच असतात. त्याच्यामुळे मनाची तयारी करा. पहिला प्रश्न स्वतःला विचारा, मला खरंच लोकांना पटवण्याची गरज आहे का? लोकांचं मत माझं आयुष्य बदलणार आहे का? ज्यांना माझ्यावर विश्वास नाही त्यांना मी कितीही समजावलं तरी काही फरक पडणार आहे का? बहुतेक वेळा उत्तर नाही अशीच येणार आहे पहा. म्हणून लोकांच्या नजरेत तुम्ही काय आहात यापेक्षा स्वतःच्या नजरेत तुम्ही किती खरे आहात हे देखील महत्त्वाचं आहे ना. त्यामुळे इतरांना तुमचं खरेपण स्पष्ट करायला जाऊ नका. इतरांच्या मताचा किंवा मताचा विचार करत बसू नका. कोण काय म्हणतं याचा विचार करणं हे नेहमी घातकी ठरतं. काय करावं जेव्हा चुकीचं ठरवलं जातं तेव्हा? मग आपण मात्र शांत राहायचं. राग आल्यावर चुकीचं बोललं जातं ना, जरी आपल्यावर चुकीचे आरोप केले तरी मात्र आपण शांत राहायचं. वेळेला काम करू द्या. जी वेळ आहे ती वेळ निघून गेल्यानंतर वेळेनंतर खोटं मात्र फार काळ टिकत नाही हेही लक्षात ठेवा. आपल्या कृतीवर फोकस करा. तुमचं काम, तुमचं चारित्र्य, तुमचे वर्तन हे लोकांना नक्कीच उत्तर देणार आहे. त्यामुळे त्याच्यासाठी तुम्हाला थांबण्याची गरज नाही. तुमचं कर्तृत्व, तुमचं काम हे तुम्ही सुरूच ठेवायला हवं.
कृतीवर फोकस केला ना की आपण इतरत्र गोष्टींमध्ये अडकून पडत नाही. लोकांच्या मतांचा अंतिम विचार किंवा अंतिम सत्य समजून स्वतःला मागे ठेवायचं नाही. त्यांची नजर ही मर्यादित असते. लक्षात ठेवा, लोक तुमच्याबद्दल काय बोलतात हे त्यांच्या व्यक्तिमत्वाचं प्रतिबिंब असतं. आपल्याला त्यांचं व्यक्तिमत्व जपायचं नाही, आपल्याला आपल्या स्वतःचं व्यक्तिमत्व जपायचं आहे. त्यामुळे तुम्ही स्वतःचं व्यक्तिमत्व जपा, त्यांचं नाही. वास्तवातील कथा देखील त्याच सांगतात. पहा, इतिहासात आणि आजच्या काळातील कित्येक लोकांना खोटं ठरवलं गेलं. शिवाजी महाराज, महात्मा गांधी, सावित्रीबाई फुले, सुरुवातीला असे अनेक महात्मे थोर होऊन गेले की ज्यांना देखील अनेक दोषांना सामोरे जावं लागलं. पण त्यांची कामं, त्यांचा ध्यास हाच तर त्यांचा पुरावा ठरला. त्यांनी त्यांचं कर्तृत्व हे कर्तृत्वातून ते सिद्ध केलं. आज तुम्ही आणि मी आहेत. पहा, सत्य बोलणारे लोक सुरुवातीला एकटेच असतात, पण काळ जसं जसं पुढे जातो ना तसं सर्वांना समजतं की ती व्यक्ती किती खरी होती ते. मी तुम्हाला एकच प्रश्न विचारते, कधी तुम्हाला असं झालंय का की तुमचं सत्य हे कोणालाच मान्य नसतं किंवा मान्यच झालं नाही? त्या क्षणी तुम्ही काय केलं? कमेंटमध्ये मला नक्कीच लिहा बरं का, कारण तुमचा अनुभव कुणाच्या तरी आयुष्याला एक नवी दिशा देऊ शकतो. आपण स्वतःला आतून मजबूत बनवू शकतो यातून. दररोज स्वतःला सांगा, मी खरा आहे, मी प्रामाणिक आहे, मला कोणाला सिद्ध करण्याची गरज नाही. सकारात्मक कामात मन गुंतवा. अभ्यास, काम, व्यायाम वेगवेगळ्या गोष्टी करण्यासाठी असतात. स्वतःला सिद्ध करण्याची अजिबात गरज नसते. तुमचं आयुष्यच तुमचं उत्तर आहे. संयम ठेवा. आज नाही उद्या लोकांना नक्कीच कळणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, लोकांचं मत हे तात्पुरतं असतं, पण तुमची किंमत ही कायमस्वरूपी असते आणि आपली स्वतःची किंमत ही आपण स्वतःच ठरवायची असते. ती इतरांना ठरवू द्यायची नसते, कारण की इतरत्र लोक आपल्याला चिल्लर समजायलाच आलेले असतात. त्यामुळे इतर लोकांच्या हाती आपले जीवन आपण सोपवायचं नाही. मित्रांनो, आपली चूक नसताना देखील दोषारोप होणं ही एक आयुष्याची परीक्षाच असते. पण खरी ताकद तर हीच आहे की स्वतःवर विश्वास ठेवणं, यावेळी स्वतः न डगमगता स्वतःला सिद्ध करणं. लोकांना नाही तर आयुष्याला उत्तर देता आलं पाहिजे. आपल्याला लोकांना उत्तर द्यायचं नाही, आपल्याला आपल्या आयुष्याला उत्तर द्यायचं आहे. आणि सत्यावर ठाम राहिलं की आपल्याला इतरत्र गोष्टींना उत्तर देण्याची गरज पडत नाही, कारण सत्याला आवाज द्यायची गरजच नसते. हे तर वेळ आल्यावर स्वतःच बोलतं, आणि जेव्हा सत्य बोलतं ना तेव्हा मात्र संपूर्ण जग हे शांत होतं, त्याची गरजही नसते. तेव्हा कोणालाही स्पष्टीकरण द्यायला जाऊ नका. आपण खरे आहोत हे प्रत्येक वेळी आपण स्वतः सिद्धच करू शकतो असं नाही, पण आपण विनाकारण इतरांना सत्य सिद्ध करण्याच्या नादात आपल्या स्वतःच्या आयुष्याचा खूप सारा वेळ व्यर्थ वाया घालवतो. आणि मला असं वाटतं ही आपण सर्वात मोठी चूक करतो. आपला जर आपल्या स्वतःवर विश्वास असेल, आपण प्रामाणिक आहोत, त्यामुळे आपल्याला मिळणारं आपलं कर्तृत्व, त्याची मिळणारी कर्माचे भोग हे आपल्याला नक्कीच आपल्याला चांगले मिळणार आहेत. त्यामुळे स्वतःवर विश्वास ठेवून पुढे जगायचं, आनंदी जगायचं, इतरांचा विचार करायचा नाही. कोणाला सिद्ध करू शकलो नाही किंवा कोणाला सिद्ध करण्याची गरज नाही, हे स्वतःला ठामपणे सांगू शकलो ना की आपल्यावर होणारे दोषारोप प्रत्यारोप याचा आपल्या जीवनावर फारसा परिणाम होणार नाही. प्रत्येकाने आपल्या जीवनात या गोष्टींचा अनुकरण करणं हे मला आवश्यक वाटतं. तुम्हालाही तुमचं मत तुम्ही नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता. तुम्हालाही अशा अनेक गोष्टींचा कधी ना कधी अनुभव आला असेल की तुम्ही खरे असताना देखील तुम्ही नात्यांमध्ये, कामाच्या ठिकाणी किंवा इतरत्र ठिकाणी स्वतःला सिद्ध करू शकले नसाल आणि तुम्हाला मात्र ते सिद्ध करायची खूप ओढ लागली आहे. तर मला असं वाटतं की तुम्ही तुमचं मत नक्कीच मांडू शकता. या गोष्टीमध्ये होणारा त्रास योग्य की या गोष्टीमध्ये बाहेर पडून स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करणं योग्य, हे देखील तुम्ही मला नक्कीच कळवू शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर thoughts या चॅनलला Subscribe करा. आपण नेहमीच अशा वेगवेगळ्या सकारात्मक विचारांना घेऊन जीवनाची दिशा बदलणारे विचार, आयुष्यामध्ये सकारात्मकता आणण्यासाठीच्या प्रेरणा असे अनेक वेगवेगळे मोटिवेशनल स्पीच म्हणा किंवा जीवनावर आधारित, नातेसंबंधांविषयी आधारित वेगवेगळ्या विषयांवर आपण नेहमी चर्चा करतो. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा आणि एक लाईक आणि एक सबस्क्राईब, शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया अशा नवीन विचारांना घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.